First copy watches are dangerous. Time is the biggest resource. म्हणून जर आपण दोघांनी रिस्ट वॉच शेअर केलं तर आपण एकमेकांचे रिसोर्सेस पण शेअर करतो.
पेंडुलम वॉच घरामध्ये नको. तर का नको पेंडुलम वॉच घरामध्ये?
रिलेशनशिप मध्ये डेव्हलपमेंट पाहिजे. म्हणजे असे लोक आहेत ज्यांना जे एकटे आहेत, ज्यांच्या नात्यांमध्ये ओलावा नाही आहे, ज्यांच्या नात्यांमध्ये कोणीच नाही, अशा व्यक्तींनी एक फार जुनं वॉच आहे.
ज्या व्यक्तीवरती तुम्ही प्रेम करता त्या व्यक्तीला घड्याळ गिफ्ट करू नका म्हणून.
आता घडी जास्त पॉवरफुल काय किंवा रिस्टवॉच एवढी पॉवरफुल काय? कारण ब्लॅक कलर काय करतो, तोडायचं काम करतं.
ब्लॅक, रेड पण अशाच पद्धतीने.
रेड भांडणं करणार, भांडणं लावणार, अग्रेशन येतं रेडमध्ये, फुल अग्रेशन.
अग्रेशन त्याच्यामध्ये.
तुमच्या एनर्जीनुसार वॉच तुमच्यापर्यंत पोहोचते. वॉचची स्वतःची जी एनर्जी असेल ती पण तुम्हाला रिझल्ट द्यायला चालू करते.
बोन कॅन्सरचं पण घड्याळामध्ये कळू शकतं.
येस.
सो अशा कोणत्या कोणत्या आजारांबद्दल पण घड्याळामधून कळू शकतं.
ते तर.